बघू शकता मित्रांनो, आता मेथी घासची कापणी पहिली कापणी सुरू झालेली आहे. बघू शकता आता म्हणजे कसं आहे, ह्या थंडीमध्ये गेल्या ते 4 ते 5 दिवसामध्ये एवढा फास्ट मेथी घास वाढला, भरपूर फास्ट वाढला. बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा मेथी घास आलेला आता आपला. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिली कापणी 2 ते 2.5 महिन्यामध्ये येत असते. त्याच्यानंतर ज्या ज्या कापणी आहेत त्या जास्तीत जास्त म्हणजे 20 ते 25 दिवसाच्या आतमध्ये 100% कापणी भेटत असते मित्रांनो मेथी घासाची. आणि एक गोष्ट, मेथी घासाची लागवड हिवाळ्यामध्ये करावी, जेणेकरून भरघोस उत्पन्न आणि लवकर कापण्या भेटतात. आणि शक्यतो दसरथ घास, एक गोष्ट लक्षात असू द्या, दसरथ घास हा हिवाळ्यामध्ये कमी वाढतो आणि त्या उलट मेथी घास हा हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. एक गोष्ट लक्षात असू द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, शेळी पालनामध्ये शेळ्यांना मेथी घास खाऊ घालण्याची मजा आहे ना, ती मजा 4G bullet, red Napier, तुमचा दसरथ घास, सुबाबूळ, तुती घालण्यात मन आहे. कारण तुम्हाला सांगतो, शेळ्यांचा सर्वात आवडता जर विचार जर केलं वैरण चारा वैरणीमध्ये तर सर्वात आधी मेथी घास येते. भरपूर आवडीनं खातात मित्रांनो. म्हणजे शेळ्या असं एवढं एक एका एका टायमाला एक एका घासाला खात असतात आणि एवढं फास्ट पोट भरतंय आणि एकदम न्यूट्रिशनयुक्त चारा आहे. आणि युरिया खत काय वापरायचं नाही याला, त्याच्यानं होतंय काय, त्याची मुळवा वगैरे खराब होतंय, त्याच्यामुळं विरळतंय, म्हणजे पातळ होते मेथी घास. म्हणजे 3 वर्ष जो चालतो ना तो अजिबात चालत नाही आणि म्हणावं तसं रिझल्ट तुम्हाला सुद्धा भेटणार नाही जर युरिया खताचा जर वापर केला तर. इतर तुम्ही चारा वैरणीला आपल्या 4G bullet Napier असो, तिकडं रेड नेपियरला वगैरे तुम्ही नॉर्मली एखादी डोस देऊ शकता युरियाचा थोडासा, पण ह्या अजिबात यूज करायचं नाही ह्या घासाला. इथं तुम्ही शेणखत, लेंडी खत, गांडूळ खत वगैरे यूज करू शकता मस्तपैकी, जेणेकरून चांगल्या भरपूर कापण्या भेटत असतात. आणि मेथी घासाचे फायदे वगैरे भरपूर आहेत शेळ्यांना, भरपूर म्हणजे दूध वगैरे वाढणं, वेट गेन ह्या सर्व गोष्टी होतात. बोकडांचं संगोपन, पिल्लांचं संगोपन. कारण तुम्हाला सांगतो, लहान लहान जे पिल्लं असतात ना, 2-2 1.5-1.5 महिन्याचे, त्या पिल्लांना जर असं एक गटुडं करून एक चुंबळ करून जर बांधली ऑटोमॅटिक लटकत्या स्वरूपामध्ये, जे आपण चाटण विटा वगैरे बांधतो बघा, त्या पद्धतीने जर बांधलं तर पिल्लं खूप आवडीनं खात असतात हा चारा. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगतो, मेथी घास एकदम पूर्वनी जाणारा चारा आहे. कसं तुम्हाला सांगतो, आता बघा, आपण लागवड केली होती 3 किलो मेथी घासाची आणि आता बघा जो मेथी घास जो आहे हा मेथी घास बघा, आता लहान लहान फुटवे येतात ह्या मेथी घासाला, बघू शकता तुम्ही. पहिली कापणी आहे, लहान लहान फुटवे येतात. पण आता बघा ह्याकडचं त्याकडला पूर्ण शेवटपर्यंत जोपर्यंत आपली कापणी होणार आहे तोपर्यंत, म्हणजे अजून एक 10 ते 15 दिवस चालेल तोपर्यंत हा जो वापा आहे हा वापा कापणीला येत असतो. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की एकदम भरपूर फास्ट कापणी भेटत असतात तुम्हाला मेथी घासाच्या इतर चाऱ्याच्या ह्याच्यामध्ये तुलनेमध्ये. कारण कसं आहे, एक वेळेस लावलं 3 वर्षाला डोक्याला ताण नाही आणि व्यवस्थित. हां, पण पाणी भरपूर द्यावं लागत असते. जितकं जास्त पाणी द्याल तितकाच फास्ट वाढत असतो मेथी घास. आणि शक्यतो चांगल्या रानामध्ये लागवड करा मेथी घासाची, जेणेकरून व्यवस्थित कापणी भेटत असते. बघू शकता आपला मेथी घास आता कसं आहे, आता बघू शकता 1-2 मध्ये कुरडूचे वगैरे धाट आले आहेत, त्या कापणीने सगळ्या निघून जाणार आणि पुढच्या ह्याला एकदम जबरदस्त उत्पन्न भेटणार. आणि बघू शकता आता ह्या ठिकाणी कसा हिरवागार जबरदस्त असा मेथी घास आलेला आहे. तर अशा जर चारा वैरणी वापरल्या तर 100% शेळीपालन सक्सेस आहे. आणि ज्यावेळेस आपली सुबाबूळ वगैरे व्यवस्थित म्हणजे मोठी होईल त्या ठिकाणी आपण शेळ्या वगैरे वाढवणार आहोत. कारण कसं आहे, पावसाळा लांबल्यामुळं आपलं शेळ्यांचं नियोजन, शेळ्या घेण्याचं एक दोन शेळ्या वाढवायच्या होत्या ते पण नियोजन लांबलेलं आहे. तर होत असते अशा गोष्टी, त्यामुळे सावकाश चालावं लागत असते. आता हा मेथी घास बघा किती जबरदस्त आलेला आहे. हा बघा, बघू शकता तुम्ही, म्हणजे एक 20 एक दिवस झाला असेल हा मेथी घास लागवड करून, किती जबरदस्त मेथी घास आलेला आहे. मग असे असे चारे आपल्या शेळीपालनामध्ये असायला पाहिजेत. बरेच जण काय करतात, एक दोन वैरणी लावतात, बघू शकताय 4G bullet किंवा रेड नेपियर असं काहीतरी एक दोन वैरणी लावतात, दुऱ्या बंधाऱ्याच्या कडेला सुबाबूळ वगैरे टाकलेली असते, मग तेवढ्यावरती शेळीपालन करण्याचा प्रयत्न करतात. अजिबात ते सक्सेस होतच नाही मित्रांनो. कारण तुम्हाला सांगतो, आता जे आपल्या जे शेळ्या आहेत फार्मवरती त्यांना बघा बंदिस्त केलेल्या आहेत सर्व आता शेळ्या, त्यांना व्यवस्थित एक टाइम खुराक चालू आहे. एक वैरण आहे ती मेथी घासाची, एक वैरण आहे आपल्या 4G बुलेटची, एक वैरण आहे सुबाबुळीची. विषय संपला, शेळीला लागते काय, म्हणजे कसं आहे, खुराक 3 वैरणीचे 3 डोस, विषय संपला, एक नंबर बंदी शेळीपालन. पण बरेच जण काय करतात, 12ही महिने, हां मान्य आहे उन्हाळ्यामध्ये जर समजा पाण्याची वगैरे कमतरता असेल त्या ठिकाणी तुम्ही सुक्या वैरणीवरती किंवा नुसत्या तुरीच्या गोळ्यावरती भरड्यावर भर देऊन करू शकता. पण मी 12ही महिने एकाच वैरणीवर शेळीपालन करीन अजिबात होऊ शकत नाही, शक्य नाही त्या गोष्टी. कारण कसं आहे, शेळीचं एका वेताचं चक्र व्यवस्थित संतुलित चालण्यासाठी <coughs> म्हणजे कसं आहे, शेळी गाब राहण्यासाठी, पिल्ले चांगले देण्यासाठी, शेळीला दूध वगैरे येण्यासाठी, शेळी निरोगी आणि सदृढ, शेळीच्या अंगामध्ये ताकद राहण्यासाठी तुम्हाला चांगल्या चांगल्या वैरणी देवच लागत मित्रांनो शेळीपालनामध्ये, कधीही लक्षात असू द्या. त्याच्यामुळं चांगल्या चांगल्या वैरणी शेळीपालनामध्ये वापरत चला. आणि मेथी घासाविषयी जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला, त्याच्यामध्ये काहीच विषय नाही, प्रत्येकाच्या कमेंटला माझा रिप्लाय आहेच, बघू शकता. आणि तुम्हाला रेड नेपियर सुद्धा दाखवतो, बऱ्याच जणांचं एक कमेंट आली होती की रेड नेपियर दाखवा, रेड नेपियर दाखवतो, बघू शकता रेड नेपियर. म्हणजे आपल्या मेथीघासच्या रानामध्ये संपूर्ण रेड नेपियरच होता, पण तो मोडलेला आहे, कारण रेड नेपियर थोडेसे काटे वगैरे आहेत बरं का रेड नेपियरला. रेड नेपियरपेक्षा 4G bullet आणि स्मार्ट नेपियर भारी आहे. स्मार्ट नेपियर तर जबरदस्त गवत आहे, इंडोनेशियन स्मार्ट नेपियर, थायलंडचं 4G Napier आणि हे आपलं रेड नेपियर, ऑस्ट्रेलियाचं रेड नेपियर. तर बघू शकता अशा चारावरील वापरल्या पाहिजे शेळीपालनामध्ये. त्याच्यानं काय होते, शेळीपालन व्यवस्थित सुरळीत चालले आणि बंदिस्त शेळीपालन सक्सेस होण्यासाठी एवढ्या तरी वैरणी असायलाच पाहिजे. बघू शकता आता सुबाबूळ वगैरे लागवड केलेली आपण, 6 सऱ्या सुबाबूळ लागवड केली आहे, ते पण रानामध्ये. ज्यावेळेस ही सुबाबूळ येईल ना त्यावेळेस म्हणजे कसं आहे, आता अजून एक 2 ते 3 दिवस गेले की सुबाबूळ सावकाश सावकाश वर येईल तुम्हाला दिसेल, कारण आता तर 1-2 दिवस झालेले आहेत. बघू शकता संपूर्ण आपण सुबाबूळ वगैरे लागवड केलेल्या डायरेक्ट रानामध्ये. असं चारा नियोजन पाहिजे बघा, कधी पण लक्षात असू द्या. तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. थांबू इथंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.